एका गावात एक जोडपं राहत होतं. त्यांना एकुलती एक मुलगी होती, वैशाली. ती दिसायला कुरूप आणि वर्णानं काळी होती. तिचे दात थोडे बाहेर आलेले होते, पण तिला तिच्या रंगाचा किंवा कुरूपतेचा जराही पश्चात्ताप नव्हता. ती नेहमी आनंदी असायची आणि अभ्यासात तर ती अव्वल होती. शरीरानं ती थोडी भरलेली असली तरी तिच्यात एक खास गुण होता. वैशाली जिथे राहायची तिथे ती आपल्या हसऱ्या आणि खेळकर स्वभावाने सर्वांना आनंदित करायची. तिच्या दिलदार स्वभावाला एक खास छंद होता. तिला खूप छान जेवण बनवता यायचं. लहानपणापासून तिला किचनमध्ये रमायला आवडायचं. ती तासनतास आपल्या आईला स्वयंपाक करताना बघत बसायची. आई जेवण बनवत असताना ती अगदी तल्लीन होऊन पाहत असे आणि हळूहळू ती स्वतःही जेवण बनवायला शिकली. घरातली छोटी मोठी कामं करायला शिकली. घरचे मसाले दळायला शिकली. वैशालीने स्वयंपाकाची अनेक पुस्तकं खूप काळजीपूर्वक वाचली होती. तिने टीव्ही आणि रेडिओवरचे स्वयंपाकाचे कार्यक्रमही आवडीने ऐकले होते. तिला नवनवीन पदार्थ बनवण्याची खूप आवड होती. जेव्हा जेव्हा तिला जेवण बनवायचं असे तेव्हा ती मोठ्या प्रेमाने स्वयंपाक करत असे. कणिक मळताना ती आनंदाने गाणी गुणगुणायची. कमी आचेवर खुसखुशीत पुऱ्या तळायची. भाजी, चटणी, खीर किंवा मटार पनीर, ती जे काही बनवायची ते अगदी चविष्ट आणि अप्रतिम असायचं. जो कोणी तिच्या जेवणाचं कौतुक करायचा त्याला ती आनंदाने भरभरून वाढायची. तिने आपल्या स्वयंपाक कलेमध्ये आश्चर्यकारक आणि अपवादात्मक प्रतिभा मिळवली होती. वैशाली शेवटी मुलगीच होती ना? तिलाही कधीतरी वाटे. तिलाही असं वाटत होतं की कोणी तिच्यावर प्रेम करत नाही, कारण ती काळी आणि कुरूप आहे. पण तिची आई तिच्यावर खूप प्रेम करायची. आजपर्यंत आईने तिला कधीही घरात डांबून ठेवलं नव्हतं आणि नेहमी तिची बाजू घेतली होती. एक दिवस आईने तिच्यासाठी एक स्थळ आणलं. नेहमीप्रमाणे आज सकाळी लग्नाला मुलगी पाहायला आलेल्या सगळ्यांनी जेवणाचं खूप कौतुक केलं, पण वैशालीला न पाहताच आणि काहीतरी कारण सांगून ते नकार देऊन निघून गेले. वैशाली कुठेतरी नटून थटून आणि कुणालाही काही न सांगता कुठेतरी निघून गेली. संध्याकाळी जेव्हा ती परतली तेव्हा घरामध्ये खूप तणावाचं वातावरण होतं. तिचे वडील आईवर खूप रागवले होते. आई स्वतःला दोष देत होती आणि वैतागून म्हणाली, काय घेऊन बसली आहे ही मूर्ख मुलगी? काय करायचं आहे हिला? वडीलही तिच्यावर चिडले होते. वडिलांकडून बोलणी ऐकण्याची तिला आता सवय झाली होती, त्यामुळे तिला काही विशेष फरक पडला नाही. आनंदी चेहऱ्याने वैशाली आपल्या आईला काहीतरी सांगण्यासाठी गेली आणि तिला म्हणाली, आई, मला खूप भूक लागली आहे, मला आधी जेवण दे. वैशालीच्या हातात एक सर्टिफिकेट आणि एक चेक होता. पण आई आज रागाने भाजी कापत होती. तिने वैशालीकडे न बघता रागात म्हटले, तू खरंच मूर्ख आहेस. तू जन्माला येताच मेली असतीस तर हा दिवस बघायला मिळाला नसता. 50 नाती आली, पण तुला कोणी आवडत नाही, तुला कोणी पसंत करत नाही. आमचं जळलं नशीबच फुटकं. त्या निराश झालेल्या वैशालीला आपल्या आईकडून अशा शब्दांची अपेक्षा नव्हती. तिचं मन खूप दुःखी झालं, पण चेहऱ्यावर हसू ठेवून ती आईला म्हणाली, खरंच हताश झाली आहे आई. मरू का मी? बोलता बोलता तिचा घसा दाटून आला. आई पण रागात म्हणाली, जा मर, सगळ्यांना शांती मिळू दे. म्हणून त्या दुःखी मुलीने आपल्या खोलीत जाऊन दरवाजा बंद केला. थोड्या वेळाने आईला आपली चूक समजली आणि ती धावत तिच्या खोलीकडे गेली. दरवाजा आतून बंद होता, तरीही आईने जोर लावून दरवाजा ढकलला. दरवाजा उघडताच आईने पाहिले की वैशालीची जीभ बाहेर आलेली होती आणि समोर तिचा दुपट्टा गळफास घेतलेला दिसत होता. खाली एक पत्र, एक प्रमाणपत्र आणि 1 लाखाचा धनादेश पडलेला होता. पत्रात अक्षरे उमटली होती. आई, तू आजपर्यंत जे काही सांगितलेस ते मी मान्य केले. आज तू मला मरायला सांगितलेस तेही मी स्वीकारते आहे. आता तुला कुणीही मूर्ख किंवा कुरूप काळ्या मुलीची आई म्हणणार नाही. वाचण्याचा खूप प्रयत्न केला, पण मनात काहीच शिरत नाही. पण देवाने मला असं बनवलं तर यात माझा काय दोष? आज माझ्या आयुष्यातला काळा दिवस. सगळे मला काळीमा आणि भोंदू म्हणाले. मला काही वाईट वाटलं नाही, पण ते तुझ्या तोंडून ऐकून खूप दुःख झालं. माझी प्यारी आई. आणि हो, आज राष्ट्रीय स्तरावरच्या पाककला स्पर्धेत मला प्रथम पारितोषिक मिळालं आहे. हा 1 लाखाचा चेक आणि एका पंचतारांकित हॉटेलमध्ये मास्टर शेफची नोकरीही मिळाली आहे. आणि आई, आज माझ्या आयुष्यातला सर्वात आनंदी दिवस होता, कारण सगळ्यांनी पहिल्यांदा मला सांगितलं, पहा, ही किती भाग्यवान मुलगी आहे.